नमस्कार सर्वांना. यूट्यूबवरून पैसे तर सर्वांनाच कमवायचे आहेत, पण त्यासाठी आपलं चॅनल मॉनिटाईज असणं खूप गरजेचं आहे. कारण चॅनल मॉनिटाईज असलं तरच आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे येतात. पण त्यासाठी आपल्याला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी 1000 सबस्क्राईब पूर्ण करावे लागतात आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करावा लागतो, तो पण एका वर्षामध्ये तरच चॅनल मॉनिटाईज होतं. पण बरेच लोकांचे 6 महिन्यात, एका वर्षात 1000 सबस्क्राईब किंवा त्यापेक्षा जास्त सबस्क्राईब पूर्ण होतात, पण त्यांचा वॉच टाईम पूर्ण होत नाही 4000 घंट्याचा. तो 4000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा मी त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तेव्हा तर तुम्हाला यूट्यूबवर वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला चांगल्यात चांगला कंटेंट बनवावा लागेल, चांगल्या क्वालिटीचा. तुम्ही ChatGPT किंवा गुगलला सध्या विचारू शकता. जर तुम्हाला वॉच टाईम पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला क्वालिटी कंटेंट बनवावंच लागेल, कारण जर तुम्ही तो क्वालिटी कंटेंट बनवत नसाल तर तुमचा वॉच टाईम पूर्ण होत नाहीत. व्ह्यूज वगैरे येतील तुम्हाला, पण जो वॉच टाईम पूर्ण करायचा असतो तो पूर्ण होत नाही लवकर. त्यासाठी तुम्हाला जर एका वर्षामध्ये 4000 घंटा आणि 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले नाहीत तर तुम्हाला आणखीन मेहनत घ्यावी लागेल. परत तुम्हाला दुसऱ्या वर्षामध्ये तो तुम्हाला 1000 सबस्क्राईब पूर्ण आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करावा लागेल. तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बरीच मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी तुम्हाला एकच करावं लागतं, क्वालिटी कंटेंट बनवावं लागेल. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जे तुम्ही कंटेंट अपलोड करता तुमचा व्हिडिओ, त्यासाठी तुम्हाला एक टाईम सेट करायला पाहिजे. यूट्यूबला व्हिडिओ टाकणं म्हणजे तुम्ही व्हिडिओ का टाकतात लोकांना, तो तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे की माझा व्हिडिओ का बघितला पाहिजे लोकांनी. हा एक प्रश्न तुम्ही तुमच्या स्वतःलाच विचारला पाहिजे. जर तुम्ही तो प्रश्न स्वतःला विचारला आणि तो कंटेंट टाकत असाल तेव्हा तुम्हाला समजेल की लोकांना तुमचा व्हिडिओ का बघितला पाहिजे. त्याचं उत्तर जर तुम्हाला मिळालं तर सक्सेस त्याच्यामध्येच आहे अर्ध. कारण लोक जे यूट्यूबला व्हिडिओ बघतात ते काही ना काही सर्च करतात त्याच्या, आणि यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करताना त्याच्यामध्ये हॅशटॅग, कीवर्ड्स हे तुम्ही गोष्टी वापरायला पाहिजे. वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी तुमचा कंटेंट जो आहे तो एंगेजिंग असला पाहिजे मोस्ट, म्हणजे लोक तुमचा कंटेंट बघला म्हणजे पाहत पूर्ण पूर्ण बघल्याशिवाय सोडलेच नाही पाहिजे, असा तुम्ही कंटेंट बनवला पाहिजे. तसलं कंटेंट बनवण्यासाठी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये माहिती देणं, काय आपण कशाबद्दल आहे तो व्हिडिओ, याबद्दल माहिती देणं खूप गरजेचं असतं. म्हणजे स्वतःचं तुमचं काहीच एक म्हणजे मेहनत नाही आहे तुमची, स्वतःचं काही रिसर्च असा नाही आहे, तसले कंटेंट व्हिडिओ लोक जास्त बघत नाहीत, स्किप करतात आणि जातात, पाहत नाहीत लोक. थोडं पाहतील, ठेवून टाकतील. आणि थोडे जे 30 सेकंड असं काही लोक पाहतात ते यूट्यूब आहे ना पुढे रिकमेंडच करत नाहीत. तुमचे सबस्क्राईब असतील 5, 6, 7 हजार असतील, पण तुमचं सबस्क्राईब ते व्हिडिओज बघत नसतील पूर्ण किंवा अर्धा पण बघत नसतील तर ते काही कामाचं नाही आहे. कारण तसले व्हिडिओ यूट्यूब जे आहे पुढे रिकमेंडच करत नाहीत.
तर पुढे रिकमेंड करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबची तुमचा व्हिडिओ जो आहे तो माहिती पूर्ण बनवावा लागेल, एंगेजिंग बनवावं लागेल, लोक ते व्हिडिओ पाहत पाहत राहील असं तुम्हाला व्हिडिओ बनवावा लागेल. त्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला यूट्यूबमध्ये चांगली माहिती देणं, चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ बनवणं, त्यासाठी चांगले स्क्रिप्ट, चांगले टायटल, चांगले हॅशटॅग, मेहनत तर असं तयार करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला मेहनत करावं लागते. मेहनत केल्याशिवाय काही नाही. उगाच फोन घेतला, व्हिडिओ बनवला, बोललो, झालं, तसले कंटेंट्स कोणी पाहत नाहीत. त्याच्यामध्ये काय तुमचं रिसर्च काय, त्याच्यात काय आहे, तुमच्या स्वतःची काय मेहनत आहे त्याच्यामध्ये, काय लोक पाहणारच नाहीत, ते सोडून टाकतील. आता तुमचं चॅनल का गेल्या वर्षी जे येईल या वर्षी पण तेच राहील आणि पुढल्या वर्षी पण तिथंच राहील, ते काय पुढे जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला मेहनत चॅनलसाठी घेणं खूप महत्त्वाचं आहे, रिसर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. लोकांना काय आवडतं पाहण्यामध्ये, लोकांना म्हणजे माहिती, लोक काय पाहतात, काय त्यांना आवडतं, तर कुठलं म्हणजे त्यांना चॅनल कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात, तसं रिसर्च करून कुठले कीवर्ड चालतात, सध्या काय ट्रेंडवाले, ते रिसर्च वगैरे करून त्यासाठी स्क्रिप्ट लिहून तसला व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी मेहनत तर घ्यावं लागते आणि सातत्य पाहिजेच, कंटेन्सी पाहिजेच, तरच यूट्यूबला सक्सेसफुल राहतं. आणि जेव्हा तुम्ही यूट्यूबला सक्सेसफुल होता, तुमचा वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब, 4000 घंटाचा वॉच टाईम पूर्ण होईल, तेव्हापासून तुम्ही मजा बघा. मग तुम्हाला पाठीमागं फिरून पाहण्याची गरजच नाही आहे, पैसाच पैसा येईल. त्यासाठी मेहनत घ्या, मेहनत केल्यावर फळ नक्की भेटेल. चला.